मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण रेस्क्यू करणार आहोत एक साप.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आलेलो आपण सरदार साहेबांच्या घराच्या मागे. राहूल सरदार यांचा तीन वेळेस कॉल आला होता मला की इथे एक साप आहे, साप आहे. बऱ्याच वेळ आपण त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो नळ्यामध्ये जात होता. आज इथे आलेलो आहोत आणि आता त्याला आपण पकडणार आहोत. तरी एखाद्याला एखादी कॅन किंवा बॉटल घ्यायची सांगा. ये तू माझ्या मागे.
असेल भरून द्या ना.
हा बा, बोल.
या सापाला पकडण्याला येण्याची आमची तिसरी वेळ आहे. मागच्या वेळी कमलेश आगरकरवर मी आलो होतो. आज आम्ही लोणी येथे लोणी येथे गेलो असता तिथे कॉल आला व आम्ही ताबडतोब परत विथ फॅमिली कारसह इथे या जागेवर पोहोचलेलो आहोत. आणि आता बघितलं तर हा धामण जातीचा साप मोठा साईजचा आपल्याला इथे दिसत आहे. सध्या या सापांचा मेटिंग पिरियड म्हणजे प्र आपला मिलनकाल चालू आहे, त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात दिसतात व इकडे तिकडे फिरताना आपल्याला सहज आढळतात व हा बिनविषारी असल्यामुळे याला घाबरण्याचं काही कारण नाही. छोट्याशा एका जागेवर हा साप दडून बसलेला होता. याला इजा न होऊ देता आपण सुखरूप बाहेर काढलं.
हा साप आहे इथे, धामण जातीचा साप.
व खूप सुंदर असा मोठ्या साईजचा, जवळपास सात फूट याची हाईट असावी व जाडीही चांगली आहे असा हा साप आपण बाहेर काढलेला आहे. इथे मानवी वस्तीमध्ये याला दिसल्यामुळे लोक मारू शकतात, त्यामुळे आपण याला नैसर्गिक अधिवासामध्ये घेऊन जाणार आहोत.
हा धामण जातीचा साप आहे. सध्या त्यांचा मीटिंग पिरियड चालू आहे.
हा, काल इथं होता.
आणलं का काही? चला इकडे या बाहेर.
बऱ्याच वेळा दिसल्यामुळे शेजारील गल्लीमधील सर्व महिला, मुले व इतर मंडळीही याला बघण्याकरता इथे मोठी गर्दी तयार झालेली होती.
काय ना काय ना करते काय ना त्याला ती प्रॉब्लेम नाही.
हम्म. चालेल.
आपण बघू शकता मुलांची गर्दी व हा पहिला रेस्क्यू आहे की माझी संपूर्ण फॅमिली मला हा रेस्क्यू करताना बघत आहे, कारण आम्ही बाहेरून आल्यावर डायरेक्ट साप जिथे निघाला तिथे विथ फॅमिली गेलो होतो. आता घरी गेल्यानंतर फॅमिली काय काय बोलेल हे मला माहिती आहे.
चला, आपण हे आता पकडलेली आहे आणि आता हिला हिच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देणार आहोत. तरी साप निघाला तर मारू नका. हा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी असतो आणि हा शेतकऱ्याचा खरा मित्र असतो. बांधायला द्या. हे इथं, इथं, इथं.
दुसरी पाणी इथं पडेल असेल एक. नमस्कार मित्रांनो, आत्ता हा लोणारमध्ये एक साप निघाला होता सरदार यांच्या घरी आणि आता आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडायला आलेलो आहोत. थोडं समोर या ना.
टू एक झूम घेतले.
हा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी आहे आणि शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे हा. तर आता याला आपण सोडून देतो. ओके, झालं ना? चालू आहे ना?
चालू आहे.
चला तर याला सोडून देऊया.
भाग नाही का?
हम्म?
ते म्हणते उपर आल्यावर काय करायचं?
अरे यार, काय काय?
मित्रांनो, हा याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. आपण आपला बहुमूल्य वेळ व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याबद्दल मी सचिन कापुरे आपले धन्यवाद.